शिर्डीतल्या प्रशांतनं आज सकाळीच प्रांताधिकारी माणिकराव आहेर आणि तहसीलदार अमोल मोरे यांचं कार्यालय का गाठलं, पाहूया सविस्तर रिपोर्ट. नेमकं हे काय प्रकार आहे प्रशांतजी, आपण काय करत आहात?
मी प्रशांत भानुदास गोंदकर, shirdi. मी विरेश सदाफळ Rahata सेतू कार्यालयातून कुणबीचे प्रकरण दाखल केले. तर अपूर्ण कागदपत्र होते. नंतर मला सेतूवाल्यांचा फोन आला, कागदपत्र पूर्ण द्या. तर मी परत नेऊन दिले. तर 4च दिवसात मला जातीचा दाखला मिळाला, कास्ट सर्टिफिकेट मिळाले कुणबीचे.
इतक्या लवकर कसं काय मिळालं? म्हणजे नेमकं काय केलं तुम्ही? पैसे दिली, लाच दिली?
नाही, मी कुठल्याही प्रकारचे माझे कुठलेही अधिकारी ओळखीचे नाही, मी कोणाला भेटलो पण नाही. मी फक्त सेतूवाल्यांच्या संपर्कात होतो. तर 4 दिवसात प्रशासनाकडून मला कुणबीचे कास्ट सर्टिफिकेट मिळाले. ह्या सर्टिफिकेटमुळे मुलांचा लाखो रुपयाचा शैक्षणिक फायदा होणार आहे. तर मी प्रशासनाचे खूप खूप आभार मानतो, तसेच महाराष्ट्र शासनाचे खूप खूप आभार मानतो. तसेच Rahata तालुक्याचे भाग्यविधाते नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांचे पण खूप खूप आभार मानतो. तसेच डॉक्टर सुजय दादा विखे पाटील पण यांचे पण खूप आभार मानतो.
नाही, हा असा प्रशासनातला शासनातला हा सुखद धक्का कस काय जाणवला किंवा काय याच्या मागे असू शकतो?
माझी नागरिकांना विनंती आहे की प्रशासन खूप चांगलं काम करतं, आपण फक्त कागदपत्रांची पूर्तता केली पाहिजे आणि पॉझिटिव्ह विचार ठेवला पाहिजे प्रशासनाबाबत आणि शासकीय कर्मचाऱ्यांबद्दल पॉझिटिव्ह विचार ठेवला पाहिजे. मला खरंच खूप आनंद झाला. मी एक सर्वसामान्य नागरिक आहे, तर माझी कुणाशी ओळख नाही. मी सेतूमध्ये फक्त प्रकरण दाखल केलं, त्याच्यानंतर थोडी क्युरी निघाली, ती क्युरी लगेच डॉक्युमेंट दिली सेतूवाल्याकडं. तर 4 दिवसात मला सेतूवाल्यास फोन आला, तुमचे प्रकरण सर्टिफिकेट आले, घेऊन जा. तर मला विश्वासच बसाना का शासनाचं काम 4 दिवसात होऊ शकतं आणि 4 दिवसात सर्टिफिकेट हातात मिळू शकतं, कारण की ह्या कुणबीच्या सर्टिफिकेटवर विद्यार्थ्यांचा लाखो रुपयाचा फायदा होतो. तर मी महाराष्ट्र शासन तसंच नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब तसेच सर्व शासकीय अधिकारी यांचे मी मनापासून आभार मानतो.
सरकारी कामकाज करताना सकारात्मक विचारांबरोबरच आवश्यक कागदपत्रांची पूर्तता केल्यास वेळेत दाखले मिळतात. हा अनुभव प्रशांतला आला आणि त्याला आनंदही झाला. म्हणून त्याने आज सकाळीच Rahataचे तहसील आणि shirdiचे प्रांताधिकारी कार्यालय गाठून भावना व्यक्त केल्या. कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून प्रांताधिकारी माणिकराव आहेर, तहसीलदार अमोल मोरे यांचा लौकिक आहेच. त्यामुळे अनेक पारितोषिके, सन्मान देखील तालुक्याला लाभले आहेत. अधिकारी कर्मचारी दक्ष असल्यास लोककल्याण नक्कीच घडते याचा प्रत्यय आज पुन्हा पाहायला मिळाला.
यावेळी निवासी तहसीलदार बाबासाहेब मुळे, रवींद्र देशमुख, जालिंदर चौधरी यांचा शाल आणि सुंदर साई प्रतिमा देऊन प्रातिनिधिक पद्धतीने सत्कार करण्यात आला. गॉडफादर मीडिया, shirdi rahata.